श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडणी कशी करायची त्यासह संपूर्ण पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला ज्या ठिकाणी ही पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. पाटावर नवीन कोरं वस्त्र अंतरायचं आहे. शक्य असेल तर लाल वस्त्र घ्यावं, नसेल तर काळ्या रंगाचं सोडून इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता. तर कोणतीही पूजा मांडताना आपण देवी देवतांना अक्षताचं आसन देत असतो. तर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकून मी अक्षता तयार करून घेतल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण या पूजेची योग्य पद्धतीने मांडणी करून घेऊया आणि त्यानंतर सर्व देवी देवतांची पूजा करूया. तर सर्वात आधी पाटावरती तांदळाचं आसन ठेवून मी एक दिवा ठेवून घेतला आहे. सर्वात प्रथम आपण कलश मांडणी करून घ्यायची आहे. हा कलश देवी स्वरूप म्हणून आपण मांडत असतो, त्यामुळे गहू किंवा तांदळाच्या राशीवरती हा कलश ठेवायचा आहे. तुम्ही तांदळाने पाटावरती स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढून त्यावरती सुद्धा हा कलश ठेवू शकता. तर मी एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून हा कलश ठेवलेला आहे. असं केल्याने पूजा उचलताना सुद्धा ते आपल्याला सोपं जातं. कलशावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक आणि पाच नाम देखील ओढून घेतलेले आहेत. कलश हा ऐंशी टक्के पाण्याने भरून घेतलेला आहे. तर त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे. तर पाटावरती एका बाजूला मी अशी कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. तुमच्याकडे मुखवटा असेल तर मुखवटा बांधून घ्या, नसेल तर जसा मी असा साधा नारळ ठेवलेला आहे त्यालाच तुम्ही नागडोळे लावू शकता किंवा सरळ हळदी कुंकू लावून तुम्ही हा नारळ ठेवला तरीही चालेल. तर हा मुखवटा तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही लावला तरीसुद्धा चालेल. तर हा फक्त सजावटीचा भाग आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, नसेल तर तुम्ही लावलं नाही तरीही चालेल. किंवा तुम्ही फक्त साधा जरी कलश मांडला आणि नारळाला तुम्ही हळदी कुंकू लावलं किंवा जे नागडोळे मिळतात ते जरी लावले तरी ते पुरेसं आहे. त्यानंतर कलशामध्ये मी पाच प्रकारच्या झाडांच्या पानांच्या डहाळ्या लावल्या आहेत. तुमच्याकडे पाच प्रकारच्या झाडाची पाने असतील तर ती अवश्य लावा, नसतील तर मग फक्त आंब्याच्या किंवा विड्याच्या पानांची पाने लावली किंवा डहाळी लावली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपली कलश मांडणी झालेली आहे. तर मी ते साधा सोपा असा कलश मांडलेला आहे. तर तुम्ही तुमच्या प्रकारे कलशाला सजवू शकता. कलशाच्याच बाजूला आपल्याला श्री लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर बाजूला थोड्या अक्षता ठेवून मी श्री महालक्ष्मीचा फोटो त्यावरती ठेवलेला आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवा किंवा मूर्ती असेल तर ती ती सुद्धा ठेवली तरीही चालेल. लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीसमोर आपल्याला जोड पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी असं पाच साहित्य ठेवायचं आहे.
त्याच्याच बाजूला दोन अशी मी आसन ठेवून घेतले आहेत किंवा तुम्ही दोन विड्याची जोड पानंही ठेवू शकता. त्यावरती अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. त्यातील एका आसनावरती आपण गणे गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. पण स्थापना करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. या दिवशी आपण रोजच्या देवपूजेमध्ये सकाळी जर गणपती बाप्पांना स्नान घातलेलं असेल तर मग आता अभिषेक नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त मांडून त्याची पूजा करावी. तर इथे मी स्वच्छ पाण्याने आणि दुधाने अभिषेक घातलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर विड्याच्या शेजारच्या आसनावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीचे प्रतीक म्हणून आपण तिथे सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर माझ्याकडे इथे कवड्या आहेत तर त्यासुद्धा मी इथे पूजेमध्ये ठेवणार आहेत. तुमच्याकडे सुद्धा ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. जसं की श्रीयंत्र असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, कवड्या असतील किंवा गजलक्ष्मी असेल तर त्या वस्तूसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. तर आता या ठिकाणी माझ्याकडे कवड्या आहेत तर त्यावरती सुद्धा मी स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घेत आहे. यावेळी तुम्ही लक्ष्मी मातेचा एखादा मंत्र म्हणू शकता. ओम श्री लक्ष्मी देवे नमः, ओम श्री लक्ष्मी देवे नमः. तर गणपतीच्या बाजूला आपण जे आसन ठेवलेलं आहे त्यावरती मी इथे कवड्या स्थापन केल्या आहेत. त्याचबरोबर पूजेमध्ये लावण्यासाठी आपण समई घेतल्या असतील तेलवाती घालून तर त्यासुद्धा दोन्ही बाजूला दोन ठेवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्याकडे हे असे पुस्तक श्री महालक्ष्मी व्रतकथा हे पुस्तक असणं गरजेचं आहे, ते सुद्धा आपण या पूजेमध्ये मांडणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांची मांडणी तर झालेली आहे. आता आपण सर्वांची पूजा करून घेऊयात.